अयोध्येतील राम मंदिर मंगलाक्षता कलशाचा पालखी सोहळा हातकणंगले तालुक्यातील टोप इथं भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. अयोध्येतून रामलल्ला प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी या मंगल अक्षता कलशाचं वाजत गाजत गावात आगमन झालं. त्यानंतर गावातील मुख्य मार्गावरून मंगल कलश पालखी सोहळा पार पडला. अयोध्येवरून आणलेल्या मंगल अक्षता कलशाचा पालखी सोहळा टोप गावात भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न झाला. या मंगल अक्षता कलशाची मिरवणूक काढण्यात आली. प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचं आणि मंगल कलशाचं पूजन मौजे वडगावचे ज्योतिष भूषण प्रसाद स्वामी यांनी केलं. त्यानंतर टाळ मृदुंगाच्या गजरात अक्षता कलशाची पालखी मारुती मंदिरातून बाहेर पडली. पालखी मार्गावर ग्रामस्थांच्या वतीनं सडा रांगोळी काढण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा महिलांनी आणि ग्रामस्थांनी फुलांचा वर्षाव करत कलशाचं दर्शन घेतलं. चौका चौकात तरुण मंडळाच्या वतीनं प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन करून फटाक्यांच्या आतषबाजीनं कलशाचं स्वागत केलं. मंगल कलश पालखी श्री कल्लेश्वर मंदिर, महालक्ष्मी मंदिर, विठ्ठल मंदिर, बिरदेव मंदिर, देवमाळी या ठिकाणी आरती करत परिसरातून प्रदक्षिणा घालत संपन्न झाली. सुमारे चार तास चाललेल्या या भक्तिमय पालखी सोहळ्याची सांगता ग्रामदैवत हनुमान मंदिरात महाआरतीनं झाली. यावेळी गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे कार्यकर्ते, रामभक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.